बोलन, पण मी टाळीतो कारण व्हिडिओ मोठे होत्यात, बघणारा वाटतं 2च मिनिटात मिळावं, कारण ते असं ढाकालतंय लगेच, कारण आज सगळा ढाकला ढकलीचा कार्यक्रम झाला आणि ह्या ढाकला ढकलीच्या कार्यक्रमात डोळे चाललेत आपले आणि डोळ्याचे दवाखाने इथनं पुढे फुल चलतील.
हो हो हो. हां हां हां, बिलकुल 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 बिलकुल. हो.
आता ह्याच्यावर काय जास्त मी बोलत नाही. तुम्हाला सगळ्यांना ही प्लॉट पाहून काय वाटलं, प्रत्येकाने एक एक मिनिटाची प्रतिक्रिया द्या किंवा हा परिचय आणि एक एकच मिनिटाचं तुम्हाला काय वाटलं एवढंच सांगा, कारण तुमच्यामुळे ह्या प्लॉटमुळं खूप काही प्लॉट इथं तयार होणार आहेत लावण्यासाठी.
हॅलो. हां, 10च मिनिटात आलो, 10च मिनिटात आलो.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
मोरे मोरे हनुमंत सदाशिव, राहणार भालगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
ओके, ही प्लॉट पाहून तुम्हाला काय वाटलं सांगा बरं थोडक्यात.
प्लॉट नंबर 1 आहे. त्या औषधाचा फरक चांगलाच आहे.
वापरा बायोऑर्गॅनिकमुळं छान आहे.
वापरा. हां, प्लॉट उचलला आहे पहिल्यापेक्षा नंबर 1 आला प्लॉट.
हां, आणि ह्याची परिस्थिती तुम्ही पण वापरून घेतलेली आहे, मग तुम्हाला पण रिझल्ट?
हो, मी बी वापरून घेतलं आहे. हो, नंबर 1 आहे.
हा, कारण रिझल्ट नसतात तुम्ही इथं बसत नव्हता आणि तुम्ही इकडे येत नव्हता.
वापरलं तुम्ही याच्या अगोदर? याच्या अगोदर वापरलंय का?
हां, एकदाच वापरलं, हे आणलं होतं ना साहेबाकडून.
वापरलं याच्या अगोदर?
हा, <laughs> मी मुद्दाम का विचारतोय की तुम्ही हे वापरले आणि तुम्ही आज प्लॉटमध्ये आहेत.
हां, वापरलं आहे ना.
मी म्हणतो कुठल्या प्लॉटला वापरले ते मला माहित नाही, पण तुम्ही वापरले, केळीलाच वापरले.
हो, केळीचाच वापरलं आहे, केळीचा
हा, म्हणजे ह्या प्रोडक्टमध्ये धमक आहे आणि शेतकऱ्यांसाठी हे खूप फायद्याचं आहे.
धमक आहे, फायद्याचं आहे, फायद्याचं आहे.
साहेबांकडे द्या माईक.
<clears throat> मी पूसगाव, आंबेजोगाई तालुका, तिथून आलेलो आहे.
हा हा,
खास प्लॉट बघण्यासाठीच आलो, कसा आहे ते.
कसं काय हो? हा, खरंय.
निमित्त जेवणाचं होतं, त्यांचा कार्यक्रम आहे म्हणून बी आलो, पर प्लॉट, खास प्लॉट बघण्यासाठी आलो.
होय की, होय की.
प्लॉट चांगला वाटला, व्यवस्थित आहे, त्यांची मेहनत बी भरपूर आहे. तुमचं नाही साह्य तुमचं बी आहे ना साहेब?
नाही, त्यांच्याच कष्टाच फळ आहे. आम्ही निमित्त म्हणतोय का?
नाही, तसं कसं म्हणता येईल?
<laughs> नाही नाही, ऐका ऐका, आम्हाला नाही नाही आहे.
नाही नाही, तुमचं बी आहे ना, त्याच्यात सहभाग आहे.
जरी तुम्ही म्हणले
मार्गदर्शन करणं म्हणजे सहभाग आहेच ना तुमचा.
असू द्या, आपण सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे की आपल्या कष्टाला जे देणारा वरचा आहे, पण आपण खऱ्या माणसांवर बरी विश्वास नाही ठेवला तर आपल्या तरी नेमकं आपल्याला तारीन कोण? आता साहेबांनी ह्यांना सांगितलं आणि ह्यांनी ऐकलं, ऐका, त्यावेळेस 13,000 रुपयाचं मार्गदर्शन घेतलं. ह्यांनी जर म्हणले असते की माझा प्लॉट तर मोडायच्या अवस्थेला आहे साहेब, मी 13,000 कसे घालू, पहिले 70-80 जे काही गेले असते त्यांना माहिती. जर ते धाडस नसतं केलं तर आज आपण इथं एकत्र नव्हतो. आणि बघा किती मोठी आनंदाची गोष्ट आहे, आज गावभर जेवण घातलंय साहेबांनी, किती मोठेपणा आहे.
म्हणजे आम्ही आलो ते तिथून प्लॉट बघण्यासाठीच आलो, जेवणासाठी नाही आलो.
निमित्त आहे हो ते, निमित्त एक.
हां, निमित्त जेवणाचं, पण प्लॉट बघण्यासाठी आलो. म्हणजे
तुम्हाला काय वाटतंय आतमधनं आता हे सगळं?
नाही ना, नाही नाही नाही,
चांगला एकदम नंबर एक आहे प्लॉट.
<laughs> एक नंबर.
एवढं नाही वळवलं, जमत नाही.
घ्या साहेबांचा परिचय घ्या.
जाऊ उद्या जाऊ असं फक्त म्हणण्यामध्ये राहिलं होतं. ते आता योगायोग त्यांनी कार्यक्रम ठेवला, त्या निमित्तानं आलतो आपण.
हम्म, हम्म.
तर प्लॉट बघितला तर नंबर एक प्लॉट आहे इथं.
हम्म, हम्म.
व्यवस्थित आहे. त्याप्रमाणे त्यांच्या कष्टाला पण फळ आहे आणि तुमच्या पण कंपनीचं त्यांना मार्गदर्शन टायमाला झाल्यामुळं <coughs> यश मिळालं आहे त्यांना.
ओके ओके सर, आभारी.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा थोडक्यात.
<clears throat> विकास माणिकराव पाटील, राहणार धनेगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
हा, ओके. आता ही जी आपण प्लॉट पाहिलाय, तुम्ही तर केळीची रोपं बुक केलेत, किती गेल्यात?
हां, 6000.
6000.
हं.
आणि आता तुम्ही ही 6000 जी रोपं बुक केली, ही केळीच लावा असं तुम्हाला कुठनं कशी कल्पना लागली नेमकी?
हां, हे श्रीधर आवाडाकूनच.
ह्यांच्याकडूनच.
हां हां
म्हणजे ह्यांची केळी मोडून टाकायची होती. आता स्टोरी कशी बघा बरं का, ही मोडून टाकणारी केळी गावभर जेवण घालती.
हां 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 हां
<laughs> म्हणजे स्टोरी लई वेगळी आजची.
हां
मोडून टाकणारी केळी गावभर जेवण घालते. आज साहेबांनी जेवण घातले, आपण जेवणच आलोय, खरं बोलाय काय हरकत नाही.
हां. जेवणच आलो.
आणि ह्यांचे हे केळीमध्ये वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरून मोडून टाकणारी केळी एक नंबर आली. आणि ह्याच्या एक प्रेरणा भेटली तुम्हाला की ह्या प्लॉटवरून की आपण पण केळी लावली तर आपल्याला मार्गदर्शक आहेत, आपल्याला केळी लावाय काय हरकत नाही.
हं. हं. हो, नाही, हो, बरोबर.
आणि ह्या एक अनुभवाच्या थोडक्यात ह्या विश्वासाच्या जोरावरती तुम्ही 6000 झाडाची मग बुकिंग केली.
हं. बुकिंग केली.
तर हे जे मार्गदर्शन साहेबांनी, आव्हाड साहेबांनी वापरलं, हे तुम्ही वापरणार आहेत का नाही वापरणार?
हो, नाही, हेच वापरणार आम्ही.
पहिल्यापासून शेवटपर्यंत.
हो, पहिल्यापासून. आम्ही रोप आणायच्या यायच्या अगोदर तुमच्या कंपनीचं औषध घेतलंय ना.
हा, फवाराय स्प्रेसाठी.
रोप आल्यानंतर ते आल्याबरोबर स्प्रेसाठी घेतलंय ना आम्ही.
केळीमध्ये ते पाहुणे आले, ते थांबले, आलो.
हा, म्हणजे तयारी तुमची कुठपासून आहे की पहिल्यापासून?
म्हणजे पहिल्यापासून.
मग आता साहेबांनी तर अगदी 9 महिन्याची केळी झाल्यावर सुरुवात केली आणि मोडणारी एक नंबर.
साहेबांनी 9 महिन्यानंतर केली, पण आम्ही पहिल्यापासून
हा
हो.
तुमचंच वापरणार.
हा, म्हणजे हे काय आपल्या लक्षात आलं की एंडला सुरुवात करण्यापासून पहिल्यापासून करणं गरजेचं आहे,
बर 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 बर.
हां,
साहेबांच्या माध्यमातून लक्षात आलं. तर आज प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतं आता हे आहे का नाही?
एकदम छान वाटते.
म्हणजे आज थोडक्यात हा प्लॉट जर गेला असता तर तुमच्या भागात जे काय एक 50-50 एकरावरती लागण होणार होती, साहेब झाली असती का?
हो हो हो, काय होणार हो. नाही नाही.
म्हणजे प्रेरणा जिथं भेटते तिथं जर स्टोरीज अशी गल्ली, अमुक अमुकने केळी लावली, खूप काय खर्च झाला, कर्ज झालं, आणि त्यांनी ती केळीमध्ये रोटावेटर टाकला, केळी लावणार रे बाबा, म्हणजे स्टोरी काय तयार झाली, लावणार रे बाबा.
हं.
आणि आज
आपल्या भागाला केळीच येत नाही असं सक्सेस झाला.
हा, मग आज इथं स्टोरी काय तयार झाली की मोडून टाकणारा प्लॉट चांगला आला, ह्याला आणून देणार आहे कोण?
हं, हो हो हो. हं. हं. हो.
म्हणजे सगळेच बसलेत, आपण सगळे उपस्थित आहेत सगळे.
हा, सगळेच सगळेच.
मग ह्याच्यामुळं नेमकं चांगलं येतंय तर लावायला काय हरकत नाही.
हो,
म्हणजे तुम्ही हे पाहून सगळं समाधानी आहेत.
एकदम समाधान.
ओके, साहेबांचा परिचय घ्या. आणि ह्या स्टोऱ्या पण काय घ्यायच्या ऐका, आम्ही तुम्हाला काय विचारतो आता साहेब, आम्ही आता तिसरी व्हिडिओमध्ये आता बघणाऱ्यांना थोडीशी दिशा भेटली पाहिजे. ह्याच्यात तुमचे कोण नातेवाईक असते, कोण मित्र असते, कोण गावकरी असते, कमीत कमी तुम्ही बोलताना त्यांनी पाहिल्यावर त्यांना लक्षात येईन ही माणूस लबाड बोलत नाही.
जाऊन आलेला आहे.
आणि तुमच्या परिचयामुळे तुमचा नातेवाईक एखादा ओळखीन आला की इथं आमचे पाहुणे आहेत, हे आमचे सासरे आहेत, हे आमचे मेहुणे आहेत, काय का ना स्टोऱ्या रंगाला आणायच्यात आपल्याला. शेतकऱ्यासाठी आपल्याला कुठंच मागं हटायचं नाही, परिस्थिती काही हो. साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
तुमचं नाव आणि परिचय सांगा बरं.
वैजनाथ गुजर, राहणार नायगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
आलो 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 आलो.
हे केळीचा बाग लावल्या त्यावेळेस मी ठरविलं ते लावायचा की, पण ह्याची परिस्थिती बघून माझा पूर्ण कॅन्सल झाला, कारण इतका वाया गेला हा बाग.
हा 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 हा
मग ही ज्यावेळेस बाग चांगला दिसला त्यावेळेस माझं यावर्षी बुकिंग, या रोपाचं बुकिंग केलंय, कॅन्सल केलेलं.
कॅन्सल केलेलं.
ही चांगला झालाय, आपण येऊ शकतोय. आप्पा गेले ते थोडे वाया गेलते, त्या ह्याच्यात थोडासा आप्पाचा भाग थोडासा मायनस होता, पण ही चांगल्या क्वालिटीत आल्यावर माझं पुन्हा डबल ठरलं की यार आपण आणू शकतो, आप्पाने आणलं मग आपण आणू शकतो.
हा, हा.
त्याच्यामुळे मी आज 3000 रुपयाचं बुकिंग केलंय. आता ह्याच्यात माहिती फक्त आम्हाला पाहिजे की ह्याचा बेड किती फुटाचा असावा, त्याची साईज कितीची असावी, खाल्लं साईज किती असावं.
आम्ही तुम्हाला- बरं का? तुम्हाला रोप किती बाय कितीपासून कसं लावायचं, कुठल्या महिन्यात लागण केली पाहिजे, किती बाय कितीवर केली पाहिजे, ड्रीप कसं पाहिजे, त्या केळीला कुठली खतं, कुठलं काय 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 सोडलं पाहिजे, तुम्हाला अर्ध्यात आम्ही कुठं कसं सोडणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय का आम्ही तुमचेत आणि हे जी तुम्हाला कुठलेही चार्ज आणि व्हिजिट चार्ज फी नाही.
हो.
आज थोडक्यात डिस्फिट करा येणारा तो चॅनल आणणारा सुद्धा ती असं गडीवरती गम्याला वरचं हलवलं आणि ती चॅनल खाली आली की ती म्हणतोय 200 रुपये द्या, म्हणतोय का नाही साहेब? खरे नाही, खरी स्टोरी बाहेर आहे आज.
हो.
मग मला काय म्हणायचंय, आम्ही तिकडून त्या गाडीत येतोय, तिला कमीत कमी 1,500-2 हजाराचं लागतंय, पण तुम्हाला कोणाला मागितलं का आतापर्यंत पैसे?
नाही नाही.
बारीक अभ्यास केल्यावर मी तर एकच शब्द वापरीन, ह्या वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरणारा कुठलाही शेतकरी लय भाग्यशाली असन, थोडा नाही लय भाग्यशाली असन.
नाही. हो.
का तर त्याच्या कष्टाला जे भेटणार आहे हो, त्याच्या कष्टाला जे भेटणार आहे, कुणी बी वापरून द्या कुठल्या पिकाला, त्याला जे भेटणार आहे.
मिळालं.
आणि मग जेच आवडत नसन एखाद्याला, नाही माझा जेच नाही झाला पाहिजे, माझी जिरलीच पाहिजे, तर आम्ही हात जोडतो बाबा, आम्ही काय जिरू शकत नाही कोणा. आपण तुमचा जे करायसाठी काळ्या रातचं कोणापाशी येऊ, पण तुमची जिरवायसाठी आम्ही नाही येणार.
हा ना.
कारण आज आपण ह्या काळ्या आहेत बसून बोलतोय, हीच भाषा आपण तिकडे मंदिरापाशी बसलो तिथं बी आपण काढला असता व्हिडिओ काढाय व्हिडिओ काय, तिथं तर अजून 10 एक माणसं जास्त वाढली असती.
हो.
ही कस काय वापरा बायोऑर्गॅनिक एक नंबर म्हणला असता तुम्ही, पण आपण धावतोय हित, कारण ह्या बघणाऱ्यांना कळण ह्याच्यात एक बी लाभाड नाही, कारण ह्याचा हिचा शाप लागण मी म्हणतो लाभाड असला तर.
पीक सांगायला पीक सांगायला. हो ना.
कारण ह्या काळ्या आहेत, तुम्ही म्हणता काय बरं का, ह्या काळ्या आहेत अशी ताकद आहे, इमानदारी केली तर मातीचं सोनं करून देणारी ही, आणि हिच्याबरोबर जर गद्दारी केली तर मातीत घालणारी बी हीच.
देणार, देणार. हो.
ताकद हिच्यात आहे, फक्त आपण इमानदारी करायची. तर तुम्ही सर्वांनी अगदी मनापासून जे काय ह्या वापरा बायोऑर्गॅनिकचं जे काय इथं स्टोरी घाललेली आहे ती सांगितली आणि जसं घडलं तसं वातावरण आपण आपल्या शेतकरी मित्रांना दावण्याचा छोटासा प्रयत्न करतोय. सर्वांनी अगदी तळमळीने इथं येऊन उपस्थित राहून जे काय वातावरण घडलं माहिती दिली त्याबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीकडून, आमच्या वापरा मार्गदर्शकांकडून तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद साहेब. मला एक उत्तर तुमच्याकडून स्पष्ट कुठलं पाहिजे, 9 महिन्यात तुमचा ही टोटल झाडं किती
1760.
1760. 1760 झाडांना 9 महिन्यात तुमचा टोटल खर्च किती झाला, जे काय अंदाजपत्र तुमच्याकडे असेल ते?
जवळजवळ म्हणजे 1.50 गेलतेच.
लाख
1.50 1,50,000, हो, 1.5 लाख रुपये गेले.
1.50 म्हणजे 1.5 लाख ओलांडलाय तुम्ही, बरोबर?
हो, ओलांडले.
मग 1.5 लाख जर ओलांडलाय आणि आपलं मार्गदर्शन किती हजारात घेतलं होतं?
आपलं मार्ग 13,000 रुपयाचं फक्त.
मग 13,000 रुपयात तुम्हाला रिझल्ट भारी वाटतो का तुमचं 1.5 घेतला त्यात समाधान होती?
13,000 रुपयातच रिझल्ट भारी झाला हो माझा साहेब, 1.5 लाखांना नाही झालेला. असा स्वतःचा माझा अनुभव आहे. म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट करीत होतो की एक बाबा आम्हाला आळंदीचे माऊली भेटला होतो, तुम्ही एकदा माझ्याकडे चक्कर टाकायला या आणि माझी पूर्वावस्था काय आहे ना आजची अवस्था काय ही बघण्यासाठी आणि पुढले डोस येताना घेऊनच या.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, गाव, पत्ता सांगा बरं.
श्रीधर नरहरी आवाड, आवाड शिरपुरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
आजची तारीख किती आहे बरं?
आजची तारीख 12/6/2024.
ही जी केळीचा प्लॉट आहे आपला, ही किती सगळी झाडं किती आहेत केळीची?
हो, 1760.
आणि 1760.
हो.
आणि लावून किती महिने झाले ह्याला?
आता 9वा महिना 2 तारखेपासून चालू झाला.
चालतंय. तर ह्या केळीसाठी आपण
किती महिना?
9वा.
नववा. तर ह्या केळीसाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन इथून पुढे चालू करणार आहे आपण, बरोबर?
हो हो हो.
तर आता ही 9 महिन्याची केळी झाली या.
हो.
तर आता आपल्या कॅमेऱ्यात तर दिसतीच आहे काय परिस्थिती झाली ती.
हो.
आता वाटती जो 4-5 महिन्याची केळी असते आणि 4 महिन्याची केळी असते आणि खालीवर खालीवर लय.
हां. हो हो. खरं.
तर ह्या केळीत काय काय बदल व्हावा अशी आपली अपेक्षा आहे?
आपल्याला सारी लेवल झाडाची सारखी यावी आणि सारखा बुंदा राहावा आणि गड पण सारखा पडावा अशी आपली इच्छा आहे.
तर आता आपण इथून पुढे ह्याला चालू करणार आहे.
हो.
तर आता जी काय बदल होईल, तुम्ही आता युट्यूबवर तर वर्षभर झालं पाहताच आहे.
हो, पाहतो पाहतो.
तर आपलं कसं आहे काम की जसं आहे तसं जी कंपनीनी प्रोडक्ट बनवलंय ते भरपूर ताकद आहे.
हां. हो.
फक्त आपण लोकेशन न हलवता आजची परिस्थिती काय आहे, आता ही जर बघितली आपण केळी तर कॅमेऱ्यात आपल्याला दिसतीच आहे.
हो. हो.
जर आपण ही पूर्वावस्था नाही काढली तर आपण इतर शेतकऱ्यांना काहीच धावणार नाही.
काही झालं. हो.
तर ह्या परिस्थितीत जी शेतकरी इथं पण बाकीची बी निघावत अशा परिस्थितीतनं, त्यासाठी आपण एक व्हिडिओ काढतो या.
हो.
तर जसं आहे तसं एक धावण्यासाठी तर आपण येणाऱ्या 1 ते 1.5-2 महिन्यात, 2 महिन्यांनी 2.5 महिन्यांनी जी काय येणाऱ्या दिवसाला जी तारीख त्या तारखेला आपण पाहणार आहे ह्या केळीत काय काय बदल होतात ती.
हो.
तर आपण काय केलंय लोकेशनासाठी मी पहिल्या रांगापाशी 2 नंबरच्या झाडापाशी उभा आहे इथं, बरोबर आहे का नाही?
हो. हो हो.
तसंच तुम्ही 3 नंबरच्या झाडापाशी उभा आहे.
हो.
2 नंबर.
नाही, ही 1 2 3 नंबरच्या रांगत 2 नंबरच्या झाडापाशी, बरोबर आहे का नाही? आणि ही तारा वगैरे काय आहे ते. आणि ही रोड कुठला आहे बरं आपला?
नायगाव रोड, शिरडोन नायगाव.
नायगाव, शिरडो नायगाव. तर ह्याच ठिकाणी आपण लोकेशन न हलवता आपण दुसरा व्हिडिओ घेणार आहे.
हो.
तर बघूया येणाऱ्या दिवसाला काय काय बदल होते ती. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
माझं नाव श्रीधर नरहरी आवाड, राहणार आवाड शिरपुरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
गाव कुठलं म्हणले तुम्ही?
आवाड शिरपुरा.
आवाड शिरपुरा, ओके. आणि तालुका?
कळंब.
कळंब. बघा, आपण ह्या प्लॉटची साहेब उपस्थित असताना 12 जून 2024 ला एक पूर्वावस्था काढली.
24
आज तारीख किती आहे?
12/8/2024.
किती महिने झाले आम्ही तुमच्याकडे येऊन?
2 महिने झाले.
बरोबर. तर त्यावेळेस आम्ही तुम्हाला किती महिन्याचं मार्गदर्शन दिलं? हा, तर बघा, आता तुम्ही साहेबांच्या सांगण्यावरून तुम्हाला ह्याची काही कल्पना होती का?
2 महिने. नव्हती.
साहेबांचं काय नाव आहे? संजय ज्ञानोबा बाराते.
बाराते. ते.
तर बाराते सरांनी तुम्हाला जे सुचवलं, मला काय म्हणायचंय, तुमचं त्यांचं रिलेशन कसं आहे मला काहीच माहिती नाही, पण त्यांनी तुम्हाला सुचवलंय मला एवढं माहिती.
हो. पुतणे ते आमची.
ती कसं बी असू द्या, पण चुलत्याचं हित पण असणं पुतण्याला गरजेचं आहे.
हो हो हो.
नाही तर चुलता मातीत चाललाय, पुतण्याला घेणं नाही, त्यातला पुतण्या ही नाही.
ये नाही. <laughs> नाही ना, नाही नाही.
आज काय चाललंय मार्केटमध्ये याच्यावर बोलायचंच नाही काय.
हो हो
फक्त मला एक म्हणायचंय की आम्हाला सुद्धा हितपर्यंत येऊस तोवर दोघांना पण माहिती नव्हतं आम्ही कोणाकडे चाललोय.
हो.
हिथं आल्यावर कळलं, शूटिंग झाल्यावर कळलं की ही चुलत्याचा प्लॉट होता, ही त्यांनी नंतर सांगितलं सगळं झाल्यावर.
नंतर
म्हणून मी सगळ्या गोष्टीचा एक उल्लेख करतोय, कारण आज आपण एकामेकाला चुलता पुतणे शेजारी मित्रमंडळी नातेवाईक कुणी कसं असू द्या, जर आपल्याला काही गोष्टीची एक जाणीव झाली, माहिती झाली की हे असं केल्यानंतर असं असं झालेलं त्याचं काहीतरी पाहिले, तर ते एकामेकाला सांगणं पण गरजेचं आहे. त्यातले तुमचे संजय सर, बरोबर आहे का नाही?
हां. हो हो.
तर बघा, ह्या प्लॉटची आपण पूर्वावस्था काढताना तुम्ही सांगितलं होतं किती महिन्याचा प्लॉट होता?
तर 9 महिन्याचा.
हा, जी काय असेल, मी काय म्हणतो, 2 महिन्याचा कालावधी गेला आम्ही तुमच्याकडे येऊन.
9 हो, 2.
आता आतमध्ये आपण बुंदा मापलाय, किती भरला बुंदा?
22.5 इंच.
गोगरे साहेब बुंदा मापा बरं किती, कारण आता ही गड पडलाय, बुंदा किती बघू आपण, कारण आता ही केळी लागण्यापासून ह्याचं वय किती केळीचं?
बुंदा कमी आहे हो.
11वा महिना चालू झाला.
11वा महिना चालू झाला.
चालू झाला.
आपण ज्या वेळेस पूर्वावस्थेत शूटिंग काढली
हो.
23 इंचाचा आहे.
त्यावेळेस तुम्ही काहीतरी म्हणले होते 9 महिन्याची केळी काहीतरी,
12/6ला आपली
23 इंच.
9.5.
हो 9. हां
किती इंचाचा बुंदा आहे?
22.5.
नीट नीट दावा, 22.5 इंचाचा बुंदा आहे, बरोबर आहे का?
22.5.
हो.
बरोबर.
गोगरे साळुंक साहेब दिसते का?
हो, दिसतंय.
ओके, 22.5 इंचाचा बुंदा आहे. आता इकडे या. आपण पण ह्याच्या आता फण्या बघणार आहे की किती पल्ल्यात, पण आपण ह्याला पूर्वावस्थेत शूटिंग किती तारखेला काढली होती?
12/6/2024.
म्हणजे 12 जून म्हणतो आपण, बरोबर आहे?
जून जून.
12 जून 2024.
हां.
आज तारीख किती?
12/8/24.
2000, किती महिने झाले आम्ही तुमच्याकडे येऊन, बरोबर आहे?
2 महिने. हो, 2 महिने.
त्यावेळेस आपण शूटिंग काढली होती त्यावेळेस तुम्ही म्हणले होते 9 महिने पूर्ण झाले काहीतरी असं पूर्वावस्थेच्या व्हिडिओमध्ये आहे, जे काय असेल ते आपल्याकडून चुकून आहे.
हो हो, 9 महिने. हां हां. हो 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 हो. हां.
तर त्यावेळेस बी बुंदा बारीक होता ना, आता बी बघितला तर तसा बारीकच आहे.
हो.
असं काय पाहिजे इतकी पाहिजे एवढा ग्रीप त्याला झालेलं नाही. पण एक खासियत आहे वेगळी की बुंदा बारीक आणि घड कारण आता पण येण झाली ती कुठतरी झाली, असं काही सर्वसामान झाली नाही.
मोठा.
कारण आपला प्लॉट खूप खालीवर झालेला आहे आणि वय खाल्लेला प्लॉट.
हो. हा, वय खाल्ल्याला प्लॉट.
आता ह्याला फाने किती पडल्यात बघू. बुंदा किती इंचाचा भरला आता?
22.5 इंच.
22.5. फाने किती आहेत बघू. 1, ही 2, 3, 4, ही 5, ही 6, 7, 8, 9,
हा. हा.
10,
ही 9, 10, 11, हे 12वी गोंडा फणी.
गोंडा पण.
बरोबर आहे. म्हणजे आता आपण मुद्दाम आतमध्ये काय घेतो, इथंच नाही, तुमच्या पाठीमागं साळुंक साहेब कॅमेरा फिरवा. गड जे म्हणजे बुंदा बारीक आहे पण गड जे पल्ल्यात अगदी उत्कृष्ट पद्धतीने आपल्याला दिसतात. आणि त्याच्यामध्ये समोर तुम्ही जावा त्या गडाच्या, ते गड कसा पल्लाय म्हणजे आपण काय हा.
ती बी मापू आपण. फाण्या भरल्यात.
हा, ती बी फाण्या बघा तिथं किती ना. तसंच अलीकडं पण या आणि ती वादी किती लांबडी पल्ली या, फणीत अंतर आहे.
5, 6, 7, 8, 9 आणि 10.
फुलं.
11वी गोंडा फणी.
फुलं.
हा, समोर समोर घ्या.
थांबा, हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
11वी चालू आहे.
11वी चालू आहे.
12वी चालू आहे. 12वी चालू आहे. 11वी पण केली आहे.
11वी.
12वी गोंडा फणी.
गोंडा फणी.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय आहे, ही वादी लांबडी.
ते दोन्हीतला
दोन्हीतलं अंतरी चांगली आहे. आणि ह्याला जी कलर क्वालिटी आणि दांड आहे ना ह्यो, एकदम मजबूत आहे. म्हणजे आता बघितलं तर ह्याची उंची लई नाही. आता बघा बघितलं तर ह्याचं थोडक्यात माझ्या डोक्याला असल्यासारखं आहे. म्हणजे इतकं काय असं उंच झाड झालेलं नाही. बुंदा बी बघितला तर खाली थोडंसं बसा, जर हे जे बुंदे बघितले तर जसं की ही 3.5-4 महिन्याची केळी असली वाटते बुंद्याच्या बाबतीत.
बुंदीच्या बाबतीत हा.
पण आता हे गड जर बघितले तर गडाकडे बघून बुंदा एवढा आहे असं जाणवत नाही. बरोबर आहे. म्हणजे गडाकडे बघितले वाटतंय बुंदा मोठा असेल आणि बुंद्याकडे बघितले वाटतंय गड बारीक असेल.
गड भारी का.
पण प्रक्रिया झाली आहे.
झाली झाली, आपल्याला अनुभवी खात्री 100% झाली.
हा.
मी सांगतो ना, रोजच होत नाही.
तर आपण हा, आपण ही आतमध्ये थोडस येऊन आपल्या शेतकरी मित्रांना परिस्थिती कशी धावतोय. ही समोर पल्ल्याला गड, ही मोठं पल्ल्याला कमळ, हे पण एकदम मोठं कमळ पल्ले,
रिझल्ट जे आपल्याला मिळाले का?
कमळ कमळ मोठं आहे. हा ना, तसंच आता कॅमेरा पुढं म्हणजे आपण जर बारकाईने जर पाहिलं तर इथं आपल्याला त्या गोष्टी दिसत्यात. तसं बुंदा बघितला तर बारीक आहे पण गड पडल्यात मोठे.